हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे? मजेत ना? तर मजेतच असलं पाहिजे. दोन तीन दिवस झाले काय तब्येत डाऊन होती पूर्ण, त्यामुळे काही ब्लॉग वगैरे बनवताच आला नाही मला. तर प्लीज जरा समजून घ्या. आज चेतनला आहे सुट्टी, तर चेतनचं पूजा वगैरे करणं चालू आहे, पूजा करतोय. <laughs> आणि माझं इकडे जेवणाचं वगैरे चालू आहे. आणि अनामिका सुद्धा इकडे कुठेतरी बसली आहे वाटतं, काहीतरी करत असेल. हे बघा जरा खोबरं वगैरे घेतलंय. हे बघा सुट्टी आहे ना आमच्या साहेबांना, तर काय घेऊन आले ते बघा. हे जरा कोकमा भिजत घातली आहे, हे केलंय, जरा नारळ जरा इकडून घेतलंय, हे बघा किसून घेतलंय. आणि अशी मच्छी घेऊन आलाय चेतन, तर मग ती आता बनवणार मी. चपात्या करून घेतल्यात मी चपात्या, आणि भात झालेला आहे माझा. तर आणि इकडे हे बघा काय आणलंय चेतनने, तुम्हाला दाखवते मी कुठली मच्छी घेऊन आला. हे बघा चेतनचं पूजा वगैरे करणं चालू आहे. ते बघा झाली आहे सगळी पूजा वगैरे करून. आता जरा बाहेर गेला होतास ना करायला तू. इकडे बघा आज मस्त मच्छी आणली चेतन. हे बघा हे आहेत बांगडा, आणि हे हे आहे सुरमई, आणि हे बांगडा. हे बघा मस्त घेऊन आलाय. तर साफ वगैरे स्वच्छ करून सगळं ते करून ठेवलंय मी. हे बघा खूप आवडली मला मच्छी, खूप फ्रेश ताजी, ताट ताट आहे म्हणजे असं माहिती आहे का, खूप छान आहे. तर आता जरा करून घेते मी सगळी, आवरते बाकीची कामं. कपडे वगैरे धुवायचे तो पण काय धुवूया आता, सावकाश सावकाश धुवायचे. आणि आमची पिल्लू आली बघा बघा, आली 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 माझी शोनू आली. ये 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 लवकर ये लवकर ये ये, मी चालले चालले, ये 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 पिल्लू ये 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 ये. घाबरली. चेतन तिकडे हे करतोय ना. हे कसला आवाज आला, कसला आवाज आला शोना, कसला आवाज आला? हो कसला आला आवाज? घाबरली घाबरली घाबरली. हो आणि छान असं ऊन पडलंय. आणि हे बघा त्या दिवशी तुम्हाला बोलले होते ना चेतनला जरा सांगेन म्हणून, झाडं वगैरे सगळी कट करून बांधायला. बघा वेल वगैरे पूर्ण मस्त छान अशी आहे ना हे केली आहे. शर्ट जरा वाईट आहे. आणि ते बघा मस्त अशी बांधली आहे मी त्याला. हे बघा खाली दिसते तुम्हाला मस्त असं छान. हे बघा तुळशीला सुद्धा छान असं मस्त हे करून घेतलंय, बांधलंय. अशी पूर्ण हे गेली झाली होती खाली ना झाडं, अशी पूर्ण झुकल्यासारखी झालेली आहे बघा. जरा त्यांना व्यवस्थित केलंय आता सध्या तरी. मस्त टोमॅटो धरू देत एक दोन तरी छानपैकी. खरंच बघा केवढं मोठं झालंय झाड बघा टोमॅटोचं, बघा केवढं ह्या कुंडीतून इथपर्यंत वरपर्यंत आलंय बघा, एवढं झालंय सध्या तरी. आणि ए बघा काय काय चालू आहे बघा, हे बघा हे बघा ती स्क्रीन अनामिकाने खाल्ली सगळी, अनामिकाने स्क्रीन खाल्ली हो ना. आणि हे लावायचं राहिलं, चेतनने खाली काढलं होतं बहुतेक. हे बघा कसं आहे सांगा, हे छान आहे का? हे मीच बनवलं होतं घरी. मला वाटतं झालं असेल एक दीड वर्ष होऊन गेलं, दीड वर्ष झालं. हे बघा असं मस्त असं चंद्र आहे, असा अर्धा चंद्र, आणि असे मस्त असे फुलं. आणि हे बघा छान आहेत ना. अजून पण असे भरपूर आहेत दुसरे, तर मी काही ते लावले नाहीत जास्त. तर म्हटलं हे काय आहे, तर म्हटलं लावूया जरा, इकडे जागा होती तर असं बनवत होते काही ना काही मी असं घरामध्ये. <laughs> नंतर आमची अनामिका, नंतर अनामिकात वेळ जायला लागला पूर्ण. हे बघा बघ कशी खेळते आमची अनामिकात वेळ जायला लागला मग, त्यामुळे मग राहिलं सगळं. हो ना. अरे चावते का पिल्लू तू, असं नाही करायचं. काय झालं?
तिचं म्हणणं आहे की माझ्याशीच बोल, मलाच घे, दुसऱ्या कोणाशी बोलू नको, असं असतं तिचं, माहिती आहे का? हो ना, बघ कशी रागव ना, हो ना, रागाने बघते, रागाने. हो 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 हो, मलाच घ्या, मलाच घ्या, मलाच घ्या, हो बघा बघा, मलाच घ्या, मलाच घ्या, मलाच घ्या, हो मलाच घ्या, हो ना. मग लब्बाड आहे, लब्बाड, खूप लब्बाड आहे, लब्बाड अनामिका आमची. तिथं झाले का पूजा, आवरलं का? चला आता जे आहे ते सगळं जरा आवरून घेते, लगेच लगेच आटपून घेते. हे बघा, हे जरा आवरून घेते, हे जरा आवरून घेते आणि तुम्हाला भेटते थोड्या वेळात.
बोल ममता, काय बनवतेस आता?
झालं आता बनवून, हे बघा आता जस्ट झालेलं आहे.
झालं रेडी?
हे बघा, एवढा वेळ लागला मला सगळं आवरेपर्यंत.
हम्म, सगळं आवरेपर्यंत.
तेच नाही बघा.
आणि हे बघा, ममताने मस्त असे फ्राय केले आहेत सुरमई आणि बांगडा दोन्ही फ्राय केलंय.
आणि इकडे बघा बांगडा, आणि इकडे असं मस्त सार केलं. हे बघा, हे बघा,
इथे मस्त असं सार केलंय ममताने बघा. वाव, किती छान अशी तरी आली आहे ना, मस्त करी आली आहे.
हम्म, मस्त आहे बघ, हे बघा छान आहे.
वाव,
हे रस्सा बनवलाय आणि हे फ्राय केले.
बघा मस्त असं. आणि हे कोकमाचा आगार असं पण ती लावते त्याला.
लिंबू कोकमाचा आगळ सगळंच लावायला पाहिजे, तर मग चांगलं होईल ना.
छान बनवते पण ममता, काही म्हणा.
नाही रे, एवढी तारीफ तसंच करू बाबा.
हो नाही, पण मला तर आवडते ममताच्या हातचं.
मेन म्हणजे हे ना भाजलं पाहिजे व्यवस्थित, ते भाजण्यात मला जास्त वेळ जातो.
हो, हे सगळं इथे वाटप वगैरे पण केलं होतं तिने, सगळं मसाला वगैरे पण लावून घेतला होता.
मेन आहे. तुला ह्याचं नारळाचं जास्त हलवायचं नाही मग ते होतं ना.
हो
तर चला या सगळ्यांनी जेवायला आमच्याकडे, वाढते सगळ्यांना.
हो, या सर्वांनी या सर्वांनी जेवायला.
हो, मनीषा पण नाही आली आहे, बरेच दिवस झाले. हा मनीषा, तू जरा ब्लॉग बघत असशील माझा तर नक्की ये कधीतरी.
हो, मनीषा पण नाही येते. नक्की ये, हो.
<laughs> तिला आठवण नाही पडत आता.
कामा बिझी असेल ती.
तर चला मंडळी, फायनली आता झालेलं आहे बनवून सगळं जेवण बिवण माझं, कपडे बिपडे सगळं झाले. आत्ताच बघा आवरलंय जस्ट, खूप कंटाळा आला बाबा. आणि इकडे बघा जेवायचे, हे बघा चेतनला सांगितलं जरा घेऊन ये सगळं म्हणून, तर चेतन हे बघा आता जस्ट घेऊन वगैरे आलाय. हे बघा आता जेवायला बसतो जस्ट आम्ही.
कांदा जगा
पण हे बघा कशी अनामिका काय ऐकते का, जरा बसायला देते का मला दोन मिनिटं तरी? बघा कशी आली, बघा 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 कशी आली, बघा काय करून देत नाही बापरे. हे बघा आली, बघा कशी, बघा. शे शोनू, शे शोनू, अशी नाही करायचं, पिलू पिलू पिलू, असं का करते तू, काय असं करते तू, असं का करते तू शोनू, असं का करते तू शोनू, असं काय करते तू, असं काय करते तू? तर चला आता जेवण वगैरे घेते, जरा आवरते, परत भांडी वगैरे घासावी लागतील. आणि नंतर मी जमलं तर लाईव्ह येणार आहे, तर तुम्ही नक्की हा माझा व्हिडिओ बघितल्यानंतर लाईव्ह माझं बघा तुम्ही जाऊन, बरं का. <laughs> आणि या सगळ्यांनी जेवायला. बघा इकडे काय चालू आहे, जेवण झालं आता जस्ट जेवलो. आणि इकडे मॅडम आमच्या बसल्यात ह्या इकडे पिंजऱ्यावर खेळतायत. आणि हे काय करतायत बघूया जरा, काय चाललंय तुमचं?
काहीतरी उपवास असा काढतोय खायला.
हम्म, मुखवास खातोय चेतन, बरोबर. <clears throat> चेतनने आणलंय ते सगळं सामान, पण ना अजून वेळ नाही मिळाला मला बनवायला.
हो, ते बनवायचं बाकी आहे, त्यामुळे हे होतं आधीच, ते आता जरा
तेव्हा हे थोडंसं चेतन घेतोय वाटतं, काढतोय बाई चेतन, बरं झालं काढलंच ते.
हम्म कसं आता जेवण झालंय तर जरा काहीतरी तोंडात टाकायला हवं ना.
हम्म बघा <laughs> तोंड नाही शांत ठेवत बघा. <laughs>
हो.
अनामिका तू काय करतेयस? ये येते काय का? अनामिकाला बघते आता बिया वगैरे भरवते जरा, खाते काय बघूया. जर खाल्ल्या तर चांगलंच आहे. खाते ती मगाशी वगैरे खाल्लंय तिने, तसं शेंगदाणे खाल्ले, टोमॅटो खाल्ला, सगळं खाऊन झालंय तिचं. तिचं कसं असतं ना, आता पण जेवताना आली होती ती इकडेच आमच्या इथे, म्हणजे मध्ये मध्ये येते ना जेवताना, ते बरं नाही वाटत.
हम्म.
आणि आज आम्ही खाल्ली मच्छी, तर मग ते अनामिकाला काय नाही, अनामिका आमची खूप एकदम प्युअर व्हेज आहे आमची अनामिका, प्युअर व्हेज, फक्त फ्रूट आणि तिचं कांग आणि त्या सूर्यफुलाच्या बिया, बस तेवढंच खाते ती, बाकी दुसरं काहीच नाही.
हम्म.
हां, आणि घालायचं पण नसतं,
तिला द्यायचं पण नाही. आपलं व्हेज जेवण पण नाही तिला चालत.
जेवण पण नाही. हो तेच ना, तिचं खाणंच वेगळं आहे.
हम्म, मोठा आलाय.
ते थोडंसंच ते, बस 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 बस. हे बघा आज हे खावं लागतंय आम्हाला. हे बघा हे चेतन खायला देतो हे बघा आज मला. हे खात नाही मी जास्त, मला आवडतं तसं, चांगलं लागतं, पण ते कसं जरा जास्त गोड असतं ना, त्यामुळे तेवढं आवडत नाही. पण आता काय करणार, नाविलाजासाठी खावं लागतंय. <laughs> नाविलाजासाठी खातोय आम्ही काय.
हम्म.
तर चला आता जरा आवरू देत, पाणी वगैरे आले ते जरा भरू देत. जरा चेतनला म्हणते खाली फेरी मारून येऊया थोडा वेळ, बघूया आता गेलो तर जाऊ थोडा वेळ. चेतन ते बघा तिकडे आहे, दिसतोय का चेतन तुम्हाला? ते बघा तिकडे. <laughs>
दिवस कुठे गेला काही कळलंच नाही. मग त्यानंतर दुपारी आम्ही जेवलो, लाईव्ह वगैरे घेतलं, त्याच्यामध्ये गेले आमचे दोन तास वगैरे. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी आता संध्याकाळची कामं आवरली, जेवलो वगैरे परत आणि जरा इकडे असं फेऱ्या मारायला आलो आहे खाली आहे बघा. तर चेतनला म्हटलं चल जरा फेऱ्या वगैरे मारून येऊया, शतपावली करू थोडीशी, खूप दिवस झाले ना जायला मिळत नाही आहे ना, तर म्हटलं चला जरा फेऱ्या वगैरे मारूया. तर आलो आहोत खाली बघा.
चेतन.
हॅलो. ना.
हम्म.
चला मंडळी, दिवस कुठे संपला काहीच कळलं नाही आहे. आणि सुट्टीच्या दिवशी असं होतं आपल्याला की म्हणजे आपण म्हणतो की भरपूर सारे कामं आपण करून घेऊ, पण त्यातली काहीच होत नाहीत. त्यामुळे असं वाटतं रोजचा जो दिवस चालू आहे तेच मस्त असतं आपल्या आयुष्यात. तर चला, असा आजचा माझा दिवस होता आणि हा व्लॉग मी आता इकडेच एंड करते आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोण असेल माझ्या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो till then bye, take care, see you. आता आपण भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय बाय मंडळी, काळजी घ्या सर्वांनी आपली आपली. See you again.